नमस्कार मित्रांनो, Mehetre_Decorators मध्ये आपलं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, आमची तयारी चालू होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमाची. आज तो दिवस येऊन ठेपला आहे. प्रचंड रात्रभर आम्ही सर्व तयारी करत आहोत. हा हँगिंगचा ट्रस आणि त्या हँगिंगच्या ट्रसवरती संपूर्ण लाईट इफेक्ट, त्याच्यावरती फायरवर्क आणि हा पडदा ड्रॉप, ही सर्व कामे रात्रभर चालू होती. आता आपण पाहू शकता, पुतळ्याचा फुलांची सजावट चालू आहे, स्टेजचं काम चालू आहे, पाठीमागे LED wall लावण्याचा काम चालू आहे. अशा पद्धतीने संध्याकाळी 6ला जो कार्यक्रम आहे आणि त्याची आमची तयारी ही चालू आहे. अंतिम टप्प्यात ही तयारी आलेली आहे. खूप नेत्रदीपक असा हा सोहळा इथे रात्री होणार आहे आणि मी आवाहन करतो श्रीरामपूर वासियांना व अहिल्यानगर जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवप्रेमींना की त्यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून हा नेत्रदीपक सोहळा त्यांनी स्वतः पाहावा. धन्यवाद.